नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला एका 1 BHK flat संदर्भामध्ये माहिती सांगणार आहे, जे नायब नगर, कोकण नगरच्या जवळ ratnagiri येथे आपला हा फ्लॅट आहे. नायब नगरमध्ये आहे हा फ्लॅट. 1 BHKचा आपला हा फ्लॅट आहे. टोटल 670 स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे. हॉलला पण गॅलरी आहे, नंतर मग किचन आहे, टॉयलेट बाथरूम आहे आणि एक बेडरूम आहे. बेडरूमला पण एक गॅलरी या फ्लॅटमध्ये आहे. सेकंड फ्लोअरला आपला हा फ्लॅट आहे. 201 नंबरचं बिल्डिंगमध्ये आपला हा फ्लॅट आहे. लिफ्ट आहे या बिल्डिंगसाठी आणि खालती पार्किंग स्पेस पण त्यांना फ्लॅट ओनरचे ऑलरेडी आहे इथे. खूप सुंदर असा हा फ्लॅट आहे. या फ्लॅटला नक्की व्हिजिट करा. अगर तुम्हाला नायबनगरमध्ये, कोकण नगरमध्ये फ्लॅट पाहिजे असेल, नक्की या फ्लॅटला व्हिजिट करा. हा फ्लॅट व्हिजिट करून, व्हेरीफाय करून विकत घ्या.
नायब रेसिडेन्सी या बिल्डिंगमध्ये आपला हा फ्लॅट आहे. सेकंड फ्लोअरला आपला हा फ्लॅट आहे. आपण बघतोय की चांगला पार्किंग स्पेस खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेला आहे इथे. प्रत्येक फ्लॅटला सेपरेट पार्किंग आहे. आपल्या फ्लॅटसाठी सेपरेट पार्किंग आहे इथे. हा पोर्च आहे, एंट्री करतो आपण इथे. इकडनं गेल्यावरती आपल्या हे लिफ्ट्स आहेत. लिफ्टने आपण वरती येऊ शकतो सेकंड फ्लोअरला. 201 नंबरचा आपला हा फ्लॅट आहे. 1 BHKचा आपला हा फ्लॅट आहे. चांगला अमेझिंग व्ह्यू आहे. समोर बिल्डिंग्स आहेत, खूप चांगलं सुंदर आणि चांगला व्हेंटिलेशन असलेला आपला हा फ्लॅट आहे. यामध्ये आपला हॉलला आपण POP केलेला आहे इथे आणि हॉलला एक गॅलरी आहे. गॅलरीतून समोर असं मस्तपैकी स्पेस दिसतं, गार्डन स्पेस आहे इथे समोर आणि खूप सुंदर व्ह्यू आहे इथे. POP already आपल्या या फ्लॅटसाठी झालेला आहे. इथनं आतमध्ये गेल्यावरती आपलं किचन आहे. किचन पण सुंदर किचन बनवलेलं आहे. फुल टायलिंग्स आहे इथे. व्हेंटिलेशन खूप सुंदर व्हेंटिलेशन आहे. हा आपला टॉयलेट बाथरूम आहे इथे आणि हे आपला बेडरूम आहे. बेडरूमला पण एक बाल्कनी अवेलेबल आहे. खूप सुंदर अशी ही प्रॉपर्टी आहे, तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा.
खूप सुंदर असा हा फ्लॅट आणि या फ्लॅटला नक्की व्हिजिट करा. फ्लॅट व्हिजिट करून, व्हेरीफाय करून विकत घ्या. 670 स्क्वेअर फीटचा आपला हा फ्लॅट आहे. 2 बाल्कनी, एक हॉल, एक बेडरूम, एक किचन आणि टॉयलेट बाथरूम असा आपला हा फ्लॅट आहे. त्या फ्लॅटची किंमत आम्ही 22 लाख रुपये सांगतोय. तर नक्की या फ्लॅटला व्हिजिट करून, व्हेरीफाय करून विकत घ्या. आणि तुम्ही आमचं कोकण प्रॉपर्टी एक्सपोच्या यूट्यूब चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब बटनला क्लिक करून सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर कोकण प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळवा. माझा हा व्हिडिओ लाईक आणि भरपूर लोकांना शेअर करा नक्की विसरू नका. धन्यवाद.